नमस्कार मंडळी, कसे आहात? पीक पाणी या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत सिरसवाडी, तालुका जिल्हा जालना या ठिकाणी विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरात आज आषाढी एकादशीनिमित्त सकाळी सकाळी फराळाचं केलेलं नियोजन, त्याविषयी आपण या ठिकाणी थोडक्यात माहिती घेऊया. आज आषाढी एकादशीनिमित्त सिरसवाडी या ठिकाणी उसळीचा नियोजन करण्यात आलं. त्यामध्ये साबुदाण्याची उसळ व त्या ठिक या ठिकाणी आपला जारचं पाणी बी उपलब्ध करून देण्यात आलं व सिरसवाडी गावातील लोकांना या ठिकाणी सर्वांना सर्वच समाजांना आवाहन करण्यात आलं की या ठिकाणी फळाचा लाभ घ्यावा. या ठिकाणी शाबू आपलं साबुदाण्याची खिचडी व दह्यापासून आपण ताक तयार केलं व या ठिकाणी सकाळी आठ ते नऊच्या दरम्यान फळाचं वाटप केलं. आजच्या दिवसाचं महत्त्व म्हणजे आज पंढरपूर या या ठिकाणी महाराष्ट्रातून लाखोच्या संख्येनं लोक पायी वारकरी विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी जातात. त्या ठिकाणी देहून तुकाराम महाराजाची पालखी जाते व आळंदीहून ज्ञानेश्वर माऊलीची पालखी, तसंच उत्तर भारतातून संत कबीर यांची पालखी येते व जे आपली दक्षिण काशी म्हणतात त्याला, त्या ठिकाणी नाथ महाराजांची पालखी व जे त्र्यंबकेश्वर आहे त्या तिथून निवृत्ती महाराजांची पालखी, यदलाबाद इथून मुक्ताईची पालखी, अशा अनेक पालखी या ठिकाणी येते. आजच्या दिवसाचं महत्त्व अनन्यसाधारण आहे व आज लोकांना उपवास असतात. या ठिकाणी सकाळी व संध्याकाळी लोक उपवास धरतात. त्यामध्ये आपण फराळ करण्यासाठी राजगिरा, रताळी, बटाटे, उसळ, काही फळे याचा वापर करतो. या ठिकाणी आपण थोडक्यात माहिती जाणून घेतली आजच्या दिवसाची महत्त्व व या ठिकाणी जे आपण पंक्तीचं नियोजन केलं फळाचं, ही मागच्या सहा सात वर्षापासून आपण याचं नियोजन करतो व दिवसेंदिवस याची लोकप्रियता वाढत चाललेली आहे व याला भव्य स्वरूप आता प्राप्त होत आहे. या ठिकाणी सर्वच लोकांचा सक्रिय सहभाग असतो. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. हा व्हिडिओ आपला कसा वाटला? हा व्हिडिओ आपला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक व शेअर करा व आपल्या पीक पाणी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच आगळ्या वेगळ्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.